Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण बरेचसे शेतकरी म्हणत होते की बा सुरुवातीपासून तुम्ही आल्याच्या जे प्लॉटचं नियोजन कसं करतात, म्हणजे आंतरमशागतीपासून तर बेसल डोसेसपर्यंत जी माहिती आहे ती माहिती आपण द्या. नवीन जे शेतकरी होते त्यासाठी त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ आज खास घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, हा आपला एक एकरचा प्लॉट आहे. आपण याला याला ह्या प्लॉटसाठी नियोजन असं केलं होतं की आपण दोन फळी नांगरणी याची खोलगट नांगरणी करून घेतली होती फेब्रुवारी महिन्यामध्ये, कारण की यावर्षी दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे आपल्याला दुसरं पीक घेता आलेलं नाही. फेब्रुवारी महिन्यामध्ये आपला पहिल्या पंधरवाड्यामध्ये ऊस तुटून गेला होता. बावीस तेवीस फेब्रुवारी दरम्यान आपण दोन फळी या नांगरणी खोलगट एकदम नांगरणी करून घेतली. नांगरणी करत असताना आपण त्याला द फेब्रुवारीनंतर मा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल एप्रिल आणि एप्रिलच्या शेवटच्या पंधरवाड्यामध्ये आपण याच्यातले जे ऊस होता, ऊसामधले जे धसं होते ते वेचून आणि अशी या पद्धतीचे आपण शेतामध्ये जाळून टाकलेला आहे काडी कचरा. आणि त्यानंतर आपण काय केलं, नांगरणीनंतर परत आपण जे मोगडा आहे ट्रॅक्टरच्या मोगड्यानं परत एकदा मोगडून घेतलं. मोगडून घेतल्याच्या नंतर आपण काय केलं शेतकरी मित्रांनो, कल्टिवेटरच्या साहाय्याने समजा उभी नांगरणी केली, आडवं आपण मोगडून घेतलं, त्यानंतर कल्टिवेटर करून घेतलं म्हणजे रोटा रोटा करून आपण माती एकदम भुरभुरी करून घेतली. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, हे बघा, या अशा पद्धतीची माती आपण करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण काय केलेलं आहे की आता आपले वक वखरपाळीचं याच्यामध्ये चालू आहे, म्हणजे आपण परत आता आडवी ही वखरपाळी करत आहोत. हे बघा, वखराच्या साहाय्याने पुन्हा वखरून घेत आहोत. आणि त्यानंतर आपण काय केलेलं आहे की आता वखरपाळी झाल्याच्यानंतर आपण याला बेड मारणार आहोत. पण बेड मा बेड मारून आणि आपण याच्यामध्ये काय करणार आहोत की शेणखत आणि प्रेसमेड, हे शेणखत आहे शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये थोडा म्हणजे कचऱ्याचं प्रमाण आहे, वरती वरतून आपण भरलेलं शेणखत आहे. त्यानंतर हे बघा कुजलेलं शेणखत आहे, एकदम बुरबुरी झालेलं. आणि त्यानंतर आपण काय केलेलं आहे की हे प्रेसमेड आहे. प्रेसमेड म्हणजे ऊसाची मळी आणि आठ टन एकरी ऊसाची मळी आणि सहा ते सात टन आपलं शेणखत आपण याच्यामध्ये मिक्स करून आणि जे आपण आता बेड करणार आहोत. बेड करत असताना शेतकरी मित्रांनो, बेड करत असताना आपण काय करणार आहोत की एका एकरमध्ये आपण बेडची म्हणजे जे आहे लांबी रुंदी, आता हा प्लॉट आहे दोनशे वीस फुटाची आपली ह्या नळीची लांबी ती आहे एका एकरमध्ये. आणि बेडमध्ये आपण काय करणार आहोत की साडेचार फुटाचा आपण बेड ह्या दोन नळीचं जे मधलं अंतर आहे साडेचार फुटाचं ठेवणार आहोत आणि एक फुटाचा आपल्याला लॅटरल आपण हे घेणार आहोत. आंतरमशागतीचं मी जे सांगितलेलं तुम्हाला या पद्धतीची मी आंतरमशागत दरवर्षी ही करत असतो. जमीन जेवढी भुरभुरी होईल, जेवढी जमिनीची मशागत होईल, जेवढी जमीन हे तुम्ही आंतरमशागत करशाल तेवढं आले पिकासाठी असेल किंवा इतर कुठल्याही पिकासाठी तर जोमदार पद्धतीची वाढ ही होत असते आणि प्रोडक्शन हे जास्त येत असतं. आपण कंपोस्ट खतामध्ये दोन खताचा वापर केलेला आहे. याच्यानंतर आपण दुसरं काहीच वापरणार नाही शेतकरी मित्रांनो. पहिले आपण प्रेसमेड आणि त्यानंतर शेणखत. हे झालं आपलं आता मुख्य आपलं जमिनीचं जे असं हे आहे ट्रीटमेंट तर ही ही प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण हे करणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, आपण आता काय करणार आहोत की साडेचार फुटाचं लॅटरल म्हणजे साडेचार फुटाचं दोन बेडी बेडमधलं सरीचं अंतर घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे शेत पाणी धरत नाही तर आपण बेडची हाईट ही आपण एकदम मध्यम ठेवणार आहोत. आपण जेव्हा बेड काढू तेव्हा आपण एक पूर्ण व्हिडिओ घेऊ. झाला शेतकरी मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये रासायनिक खत, तर बऱ्याचशा शेतकरी मित्रांनो रासायनिक खतामध्ये तुम्ही काय काय वापरणार. शेतकरी मित्रांनो, आता हे जे प्रेसमेड आणि शेणखतानंतर आपण एकदम हलका स्वरूपाचा आपण बेसल डोस देत असतो. सुरुवातीला आपण नत्रस्फुरद पालाश असणारं जे दहा सव्वीस सव्वीस आहे झुवारी केमिकल लिमिटेडचं ते मी वापरतो, एकरी तीन बॅग घेत असतो. त्यानंतर त्यामध्ये मी मॅग्नेशियम, त्यानंतर स सल्फर, त्यानंतर पोटॅशियम आणि कॅल्शियम हे चार कंटेंट घेत असतो. ते पहिले मुख्य तीन, हे चार सात कंटेंट मी वापरत असतो. त्यामध्ये I C एलचं पॉलिसल्फेटचा मी वापर करतो आणि त्याच्यानंतर आपण एक त्याच्यामध्ये फिप्रोनिल घेत असतो. आपण कुठल्याही कंपनीचं जे आहे पाचशे रुपये प्रति पाच किलो येतं, शंभर रुपये प्रति किलोप्रमाणे आपल्याला ते मार्केटमध्ये अवेलेबल होतं. आणि कार्बोफ्युरॉन मी एक घेत असतो. बस शेतकरी मित्रांनो, एवढं याचं मिक्सचर करून आपण बेडवरती टाकून घेतो. पण सध्या तरी मी लागवडीसाठी बेसल डोसेस वापरणार नाही आहे. मी सुरुवातीला लागवड करून घेणार आहे. त्यानंतर उगून आल्याच्यानंतर आले हे चाळीस पस्तीस ते चाळीस दिवसानंतर उगून आलं, शंभर टक्के जर्मिनेशन झालं, त्यानंतर मी बेसल डोसचा वापर हा करणार आहोत. पण प्रिव्हेंटिव्ह म्हणून मी आता आपण ही प्रेसमेंट वापरतोय, शेणखत वापरतो, याच्यामध्ये बुरशीचे प्रकार हे फार असतात. तर त्यामध्ये आपण काय करणार आहोत की त्यामध्ये आपण एक कार्बोफ्युरॉन ग्रॅन्युअल फॉर्मचा आणि फिप्रोनिल चार टक्केमधून इन्सेक्टिसाईड याचा आपण आपल्या बेडवरती वापर करणार आहोत लागवडीच्या वेळेस. आणि शेतकरी मित्रांनो, ठिबकची निवड करत असताना आपण एक फुटाचं सोळा एम एम किंवा वीस एम एमचं ठिबक असणं अनिवार्य आहे आणि एक फुटाचं लॅटरल हे असणं गरजेचं आहे. दोन ड्रीपमधलं अंतर हे एक फुटाचं असलं पाहिजे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपल्याला पाणी हे पाणी आणि वॉटर सोल्युबल आणि इतर पेस्टिसाइड्स अँड आणि फंगीसाइड्स हे आपल्याला व्यवस्थित मिळतील. या अनुषंगाने आपण याचा वापर करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे झालं माझं पूर्ण ओव्हरऑल प्रिव्हेंटिव्ह म्हणजे लागवडी पूर्व मशागत आणि ल बेसल डोसेस आणि प्रेसमेड आणि शेणखत याविषयी माहिती लागत होती प्रत्येक शेतकऱ्याला मी दिले. एक दिवस बेड, आता एक ते दोन दिवसामध्ये आपण बेड काढणार आहोत. आंतरमशागत झालं, लास्ट आपली स्टेप आहे बेडची. तर बेड काढत असताना मी पुन्हा एक व्हिडिओ घेईल आणि प्रत्येक शेतकऱ्याला कळून चुकेल. शेतकरी मित्रांनो, ज्या पुन्हा एकदा सांगू इच्छितो, ज्या शेतकऱ्याची हार्ड जमीन आहे, जास्त ढेकूळ आहे, टाईट जमीन आहे, त्यांनी सुरुवातीला सिंगल सुपर फॉस्फेट या खताचा वापर करा. सिंगल सुपर फॉस्फेटमुळं काय होतं शेतकरी मित्रांनो, एक पाणी पाडल्याच्या नंतर जे ढेकूळ असतं त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे आणि फॉस्फरसचं प्रमाण जास्त आहे. कॅल्शियम हे काय करत असतं की मातीला भुरभुर करण्याचं काम हे करत असतं. मातीची जी जमिनीची हार्डनेस आहे ते हार्डनेस कमी करायचं काम हे कॅल्शियम करत खत करत असतं. त्यामुळं काय करा शेतकरी मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेट पाचशे रुपये प्रति बॅग मिळते. तीन ते चार बॅग आपण एकरी वापरा. जर पाचशे बजेट जास्त असेल तर सहा ते सात एकरी बॅग तुम्ही वापरा, जेणेकरून आपलं जमीन ही बुरबुरी राहील. हे बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे अशा स्वरूपाची आपली माती होईल. जितके माती बुरबुरी राहील तितकं ज आले हे कंदवर्गीय पीक आहे तेवढे आपले चांगल्यातले चांगलं उत्पन्न हे आपल्याला मिळेल.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.